नमस्कार, मी स्नेहल. आज आपण इथे वर्षभर टिकणारं आंब्याचं लोणचं आज आपल्याला बनवायचं आहे. त्यासाठी असे मार्केटमध्ये जे मोठे मोठे आंबे विकायला येतात, हे आंबे मी 2 किलो घेतलेले आहेत आणि आपण ते आंबे त्यांच्याकडनंच तोडून घ्यायचे, म्हणजे ते मस्त फोडी मिळतात. एक साईडच्या आपल्याला फोडी मिळतात. घरी जर आपण तोडले तर त्या फोडी विस्कटल्या जातात. आता हे आंबे आपण त्यांना हळद आणि मीठ लावून आपण रात्रभर बांधून ठेवलेले आहेत. एक कॉटनच्या कपड्यामध्ये आपण त्या बांधून ठेवायच्या, म्हणजे त्याच्यामधलं जे पाणी असतं ते पूर्ण निघून जातं आणि त्या फोडी पूर्ण कोरड्या होतात. आता आपण कढईमध्ये तेल तापत ठेवले. एक पाव किलो होईल एवढं तेल आपण इथे तापत ठेवलेलं आहे. त्यामध्ये 4-5 लवंगा, 4-5 काळं मिरं, दालचिनी एवढं टाकून आपण ते उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. थोडीशी मेथी आपण त्यात टाकलेली आहे उकळण्याकरता. आणि दुसऱ्या कढईमध्ये आपण धणे, मेथी हे भाजून घेतलेले आहेत आणि त्याची आपण इथे पावडर करून घेतलेली आहे. हा आपला मसाला आपण इथे तयार करून घेतलेला आहे. आता जे आपण तेल तापत ठेवले ते तेल चांगलं उकळून द्यायचं आणि थंड करत ठेवायचं. आपण काचेची बरणी घेतलेली आहे. ही बरणीसुद्धा मस्त आतून पुसून घ्यायची, स्वच्छ अशी कोरडी करून घ्यायची. हवं तर थोडीशी गॅसवरती गरम करून घ्यायची, म्हणजे त्यातलं पाणी पूर्ण निघून जातं. आता या जे आपण आंबे बांधून ठेवले होते ते आपण सोडून घेऊ आणि थोडेसे एक तासभर आपण त्यांना फॅनखाली कोरडे होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. त्यामुळे ते चांगले असे कोरडे झालेले आहेत. आणि हे आता जे आपण मसाला बनवला आहे त्याचा आपण इथे आंब्यांकरता मसाला तयार करून घेऊ. इथे एका भांड्यामध्ये आपण तो मसाला टाकला आहे, त्यामध्ये मोहरी टाकले. मोहरीची जी डाळ येते ती आपण इथे घेतलेली आहे. मीठ टाकायचं, मोहरीची डाळ, मीठ आणि आपण वाटून घेतलेला जो मसाला आहे तो इथे आपण ॲड केला आहे. आता इथे थोडासा आपण जो मसाला असतो गरम मसाला तो इथे टाकलेला आहे. तिखट मसाला आपण टाकलेला आहे आणि हळद कलरसाठी आपण इथे हळद टाकले. आणि माझ्याकडे हा लोणच्याचा मसाला होता तो मी यामध्ये स्मेलसाठी टाकलेला आहे. एक चमचा भरेल एवढाच मसाला होता. हिंग टाकलं आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आपलं ते तेल जे आपण तापवलेलं आहे हे थोडंसं गरम आहे, अगदी थंड पण नाही, कोमट आहे. आणि ते तेल आपण त्यामध्ये ओतलेलं आहे. जर गरम तेलामध्ये टाकलं तर पूर्ण मसाला करपून जातो. आता हे चांगलं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि ज्या आपल्या फोडी आहेत त्या फोडी यामध्ये टाकायच्या आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचा. हा जो मसाला आपण बनवला आहे या मसाल्यामुळे आपल्या लोणच्याला एक मस्त टेस्ट येते. आता ज्या फोडी आहेत त्या पूर्ण यामध्ये टाकायच्या आणि मिक्स करून घ्यायच्या.
हे असं जर लोणचं तुम्ही बनवलं तर हे लोणचं वर्षभर छान टिकतं, अगदी कडक असं राहतं, खराब होत नाही आणि खूप छान टिकतं. याच पद्धतीने तुम्ही करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. आता आपण जी बरणी घेतली त्या बरणीमध्ये आपण थोडंसं खडा मीठ असतं, जे खड्याचं मीठ असतं ते मीठ टाकायचं. खड्याच्या मिठामुळे या लोणच्याला आणखीन टेस्ट वाढते. आता मीठ आपण खाली पसरून घ्यायचं आणि त्यावरती जे आपलं लोणचं आहे ते टाकायचं. असं परत अर्धी भरायची आणि परत त्यामध्ये थोडंसं खड्याचं मीठ टाकायचं. असं करून हे लोणचं आपण पूर्ण भरून घ्यायचं. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आता ह्या पद्धतीने आपण ही पूर्ण बरणी अशी भरून घ्यायची आणि आजूबाजूला जर तेल लागलं असेल तर ते आपण एका सुक्या कपड्याने पुसून काढायचं तेल, म्हणजे आपली जी बरणी आहे ती स्वच्छ राहते, त्याला अजिबात बुरशी येत नाही. एक 4 ते 5 दिवसानंतर आपण परत ते जे आपलं लोणचं आहे ते परत थोडंसं वर खाली करायचं आणि जे आपलं तेल आहे ते आपोआप ते तेल वरती वरती येत जातं. असं केल्याने पूर्ण दाबून ठेवायचं आणि एक 5 ते 6 दिवसानंतर जे आपण बरणीमध्ये तेल ओतलेलं आहे ते बरणीतलं तेल पूर्ण वरती येतं. आणि अशा रीतीने आपण हे जे लोणचं बनवलं आहे तर नक्की या पद्धतीने लोणचं करून बघा. आपण ते साईडने पूर्ण पुसून घेतलेलं आहे, म्हणजे आपली बरणी स्वच्छ राहते, अजिबात बरणीला बुरशी लागत नाही. आणि अगदी झाकण पॅक लावून घ्यायचं, हवाबंद असं हे लोणचं तुम्ही वर्षभर वापरू शकता. तर ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. Thank you.